पंढरीच्या पांडुरंगाला मानणारे लाखो भक्त महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर आहेत बघा, प्रत्येक राज्यामध्ये. ही आषाढी वारी झाली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक राज्यातून वारकरी पंढरपूरला गेले आणि नतमस्तक झाले पांडुरंगाच्या पायाशी. अनेक दिंड्या गेल्या. संतज्ञानेश्वर माऊलींची palkhi बरोबर लाखो वारकरी होते. जगद्गुरु santtukarammaharaj अनेक संतांच्या पालख्याबरोबर लाखो वारकरी होते बघा. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता एकच ध्यास की पंढरपूरला जायचं आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, हा सगळ्या वारकऱ्यांचा अंतिम ध्येय असतं आणि ते पूर्ण ध्येय केलं बघा. परंतु बांधवांना अशी एक घटना घडली या वारीमध्ये की संतज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय की आत्मा हा एकच आहे. रेड्यामुखी वेद वदविला होता आणि रेड्याचा आणि माझा आत्मा काय फरक आहे माऊलींनी स्वतः सांगितलं. तर बांधवांना अशीच घटना घडली या वारीमध्ये की महाराष्ट्रातून अनेक भक्त गेले पंढरपूरला, परंतु बांधवांना एक मुका म्हणजे एक कुत्रा पंढरपूरला गेला आणि पंढरपूरहून परत माघारी आपल्या गावात आला. या कुत्र्याची अफाट भक्ती होती पांडुरंगावरती. बांधवांनो, ही कुठली कथा नाही, खरी घडलेली घटना आहे. ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की कुत्रा पंढरपूरला गेला आणि एकटा परत माघारी आला. काय आहे ही घटना, त्यासाठी व्हिडिओ नक्की आहे का. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. ज्या गावातून ऐकताय आपण त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. तर बांधवांनो, निपाणी तालुका आणि या निपाणी तालुक्यातलं यमगर्णी नावाचं गाव, तर या गावामधले बांधवांनो आषाढी वारीसाठी पंढरपूरला वारी गेली होती, म्हणजे दिंडी गेली होती. आणि या वारीमधून श्री ज्ञानदेव कुंभार ही व्यक्ती गेली होती या वारीमध्ये. आणि त्यांच्या मागे वारीला जाताना त्यांचा पाळीव श्वान म्हणजेच कुत्रा पाठी लागला हो. कुत्रा हटानाच हाणला, मागच येत होता त्यांच्याबरोबर. मग सगळी म्हणली घ्या वारीला कुत्र्याला. तर बांधवांना हा कुत्रा दररोज दिंडीसोबत चालत राहिला. अठरा जुलैपर्यंत यमगर्णी वासियांच्या दिंडीसोबत हा मुक्कामाबरोबर कुत्रा होता बघा. ज्या ठिकाणी मुक्काम त्या ठिकाणी कुत्रा थांबायचं. सकाळ चालायला लागलं वारकरी, सकाळ तो चालायला लागायचा. असा मुक्काम करीत करीत बांधवांना द्वादशीला पोचले वारकरी. आणि पंढरपूरहून दिंडीची यमगर्णीकडे आगमन होणार म्हणजे सगळ्या वारकऱ्यांनी दर्शन घेतलं पांडुरंगाचं, चला म्हणले आता परत माघारी. सर्व वारकरी परतीच्या तयारीला लागले दिंडीतली लोक. आणि परतीचा जो प्रवास आहे तो वाहनातून होतो बघा परत. म्हणजे जेवढ्या बी दिंड्या पंढरपूरला गेल्या जवळजवळ नव्वद टक्के दिंड्या या परत येताना आपापल्या गाड्या, ट्रक असतात, टेम्पो असतात, बस असतात, परत माघारी बसून येतात वारकरी. त्यामुळे वारीसोबत आलेला कुत्रा जो आहे, सगळ्यांनी विचार केला की चला आता कुत्र्याला बी आपण गाडीमध्ये बसू आणि आपल्या गावाला जाऊ आपण माघारी. परंतु बांधवांनो, पंढरपूरला लाखो वारकरी आलते आणि या यात्रेच्या गर्दीमध्ये हा कुत्रा चुकला. अहो, कुत्रा चुकल्यानंतर श्री ज्ञानदेव कुंभार, वारीतले सगळे वारकरी म्हणजे सगळी लोक त्यांच्या गावातली या सगळ्यांनी पंढरपूरमध्ये कुत्र्याला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु अहो लाखो लोक ही मुक प्राणी तो कसा मिळणार एवढ्या गर्दीतून, कुत्रं काय कुठं मिळाना. मग सगळ्यांनी विचार केला की आता कुत्रं काय आपल्याला मिळत नाही, चला आपलं माघारी. आणि सगळे तिथं त्या कुत्र्याला तिथं सोडून म्हणजे यमगर्णीच्या दिशेनं प्रवास चालू झाला त्यांचा टेम्पोचा. मालकासह सर्व वारकऱ्यांची चर्चा चालू झाली गाडीत. कुत्रा पंढरपूरमध्ये राहिला, चुकला, आता काय परत माघार येत नाही एवढ्या गर्दीतून, त्याला रस्ता सापडणार नाही आता. परंतु बांधवांनो, दोन दिवसापूर्वी अचानक हा कुत्रा पायी प्रवास करत बघा, हा कुत्रा पंढरपूरहून यमगर्णी गावामध्ये दाखल झाला कुत्रा. अक्षरशः ही घटना पाहून ऐकून डोळ्यात पाणी येलो. आणि हा कुत्रा परत गावात आल्यानंतर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलं. आणि यावेळी बघा श्वानप्रेमी श्री कोरे आणि कुत्र्याचे मालक ज्ञानदेव कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल मंदिरापासून ते श्री एकनाथ कुंभार यांच्या घरापर्यंत बघा एक मिरवणूक काढली बघा जंगी कुत्र्याची. आणि आजही बांधवांनो गाव परिसरामध्ये संपूर्ण पंचकृषीमध्ये या कुत्र्याची वाहवा होती बघा. लोक आश्चर्य व्यक्त करता, विचार करा की पंढरपूर निपाणीमधलं गाव, या गावापर्यंत हा कुत्रा परत चालत आला. विचार करायची गोष्ट आहे का नाही? म्हणजे बांधवांनो, त्या कुत्र्याचं अफाट प्रेम पांडुरंगावरती होतं आणि बुद्धी देणारा शेवट पांडुरंग आहे बघा. तो पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हायला त्या ठिकाणी आला पंढरपूरला, म्हणून देवानं त्याला बुद्धी दिली आणि परत त्याच्या गावी त्याला पोहोचवण्याचं काम पांडुरंगानं केलं. की मुक प्राणी जरी असलं ना तरी त्यांना फक्त बोलता येत नाही, पण अंतर्ज्ञान हे सगळं त्यांना असतं. म्हणून बांधवांनो, कुत्र्यानं पंढरपूरची वारी केली. माणसं तर करतात, पण कुत्र्यानं सुद्धा पंढरपूरची वारी केली आणि त्याची इच्छा त्यानं पूर्ण केली. बांधवांनो, हा व्हिडिओ जो आहे आपण ऐकल्यानंतर कुत्रा गेला पंढरपूरला ही जी माहिती आहे ना, ही जास्तीत जास्त आपण शेअर करा की मुक प्राण्यांचं सुद्धा देवावरती किती प्रेम असतं बघा पांडुरंगावर. त्यासाठी व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.